नमस्कार.
नमस्कार.
मी सतीश तायडे, FOCUS BIOTECH या बायोलॉजिकल कंपनीमार्फत आपण आज इथं दिनेश भाऊच्या शेतामध्ये आलोय आणि यांनी टरबूज आणि मिरची एकत्र केलेली, बरोबर आहे. हा आपला एक प्रायोगिक तत्वावर यांनी जे औषधं वापरले फोकस बायोटेकचे, त्यांचं ते मनोगत तर सांगतीलच सांगतील. तर सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर आणि काय तुम्हाला परिणाम झाला हे औषधं वापरल्यानंतर फोकस बायोटेकचे, तर ते तुम्ही तुमच्या भाषेत स्पष्ट करा. सगळ्या शेतकऱ्यांसमोर आपण ते एक टेस्टिमोनियल करतोय या पद्धतीनं. आणि यात सेटिंग कशी झाली, पहिली सेटिंग, दुसरी सेटिंग, तशा पद्धतीने सगळं स्पष्ट करा. नाव सांगा तुमचं पहिले.
माझं नाव दिनेश सिद्धेश्वर मुक्तापुरे. माझं नाव दिनेश सिद्धेश्वर मुक्तापुरे. मी राहणार भुसणी, तालुका औसा, जिल्हा लातूर. माझा मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी डबल झिरो अकरा. सुरुवातीला मी जेव्हा प्लॉट लागवण केली तेव्हा नंतर एक पंधरा दिवस मला असं काय वाटलं नाही, रोप मरत होते, थोडेसे मरत होती, वाढ होत नव्हती, थांबली होती.
रोपं मरत होती आणि वाढ थांबली होती.
नंतर अविनाश सरांची भेट झाली, त्यांना फोन केला, त्यांनी कॉल केल्यानंतर आले. आल्यानंतर त्यांनी हे टिका एकरी एक लिटर आणि क्रॉपकिंग अर्धा किलो दिलं ड्रीपमधून सोडण्यासाठी.
एक एक अर्धा अर्धा हे ड्रीपमधून सोडलं तुम्ही, त्याच्यानंतर काय परिणाम जाणवला?
त्याच्यानंतर एक दोन ते तीन दिवसानंतरच प्लॉटला वाढण्याचे म्हणजे प्लॉट वाढायला लागला.
प्लॉट वाढायला लागला, बरोबर. आणि तिथून मग सेटिंग सुद्धा चांगल्या पद्धतीने.
तिथून नंतर सेटिंगसाठी त्यांनी पुन्हा ओटो दिलं.
अच्छा, हे ओटू कधी घेतलं नंतर?
ओ हे फुल ज्या टायमाला लागत होतं सत्तावीस
सत्तावीस अठ्ठावीसाव्या दिवसापासून आपण चालू केलं.
करेक्ट.
अठ्ठावीस चालू केलं.
म्हणजे आज जर आपल्याला या ओटूचे आणि टिकाचे परिणाम जर पाहायला भेटतात, तर जेव्हा पहिलं मेल फिमेल फ्लॉवर फर्म होतात तर त्यामध्ये पावडर जास्त येण्याचं प्रमाण हे ओटू क्रिएट करते.
हां
आणि ते इथं कसं पाहायला भेटेल आपल्याला मग, तर पहिली सेटिंग हे साधारणतः चोवीस या किंवा सत्तावीस अठ्ठावीस दिवसा जवळपासची जी सेटिंग आहे, तर आज आपल्याला हे आठ किलोच्या जवळपासचं फळ हे पाहायला मिळते. हे साधारणतः आठ किलोच्या जवळपास आहे आता, बरोबर आहे.
हो.
तर हे फळ आपल्याला ह्या पहिल्या सेटिंगमधून मिळालं. असं जर आपण फक्त हे एकच फळ आहे का, तर नाही, तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सात ते आठ किलोचं फळ हे पाहायला मिळते. प्रत्येक वेलावर एक दोन एक दोन एक दोन फळ हे सेट झालेलं आहे, हे पहिल्या सेटिंगमध्ये झालं. तर हे याचे परिणाम आहेत आणि हेच आपण इथं दर्शवण्यासाठी लोकांना गॅदर केलंय की आपण पहिल्यांदा जे सेटिंग असते, हे फळं जे आहेत हे तुमचे ए ग्रेडमध्ये जातात. व्यापारी जेव्हा तुमच्या इथे येईल ना, तर हा ए ग्रेडचे फळं पहिल्यांदा काढतो, बरोबर आहे. इथं जर विचार केला आपण, हा एक एकरचा प्लॉट आहे पूर्ण का जास्त आहे थोडा,
सव्वा एकर आहे.
हां, एक सव्वा एकरचा आहे.
एक सव्वा एकरच्या जवळपास.
हां
तर माझं एक वैयक्तिक मत आहे की याच्यातून पंधरा ते सतरा टन हा ए वन क्वालिटीचा माल पहिल्यांदा पिकअप होईल,
हां
हे पाच किलोच्या वरला सर.
बरोबर आहे. म्हणजे तो असेल चार किलो, पाच किलो, सात किलो, आठ किलोपर्यंतचा.
आणि हे जर एवढं निघालं तर आपल्याला उत्पन्न भरपूर झालं म्हणून समजा.
हो.
नंतर बी ग्रेड आणि सी ग्रेड हे बोनसमध्ये आहे म्हणून समजायचं. आणि पहिला जर वीस टनापर्यंत अठरा टनापर्यंत माल निघत असेल तर सगळ्यात चांगलं क्रॉप आपला आहे.
हं.
आणि याच्या व्यतिरिक्त सेकंड क्रॉप रेडी आहे मिरची, बरोबर आहे. मिरचीची ग्रोथ सुद्धा याच्यासोबतच आपण साध्य केलेली आहे.
हं.
आता हे जसंही हार्वेस्ट होईल, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ग्रेडचं शेड्यूल जर केलं तुम्ही फर्टिलायझरचं, तर फर्टिगेशन केल्यानंतर तुम्हाला याला फुलं भरपूर लागतील आणि नंतर तुमची मिरची लागेल सुरुवातीला होईल.
हो.
म्हणजे याच्या टाईममध्ये एका याच्यामध्ये दोन क्रॉप तुम्हाला मिळतात, याचं बेनिफिट तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. आणि हेच आपण शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी इथं आणलंय, बरोबर.
हो ना.
तर आपण काय करू की हे जे प्रोडक्ट आहे आता जसं की आपण टिका, क्रॉपकिंग, ओ टू, त्याच्यानंतर गँग, मोर, हे जेवढे तुम्ही वापरले त्याचं इत्तंभू माहिती प्रत्येक प्रोडक्टची आपण थोडं बसू तिथं, आणि बसल्यानंतर मग मी तुम्हाला त्या प्रोडक्टचं नॉलेज देतो.
मोर. हां. हां.
तर इथं तुम्हाला वैयक्तिक काय वाटलं? चांगल्या पद्धतीची सेटिंग आहे सगळी, जे काही वॉटरमेलनमध्ये काम करतायत किंवा तुमचं आहे, तर सात आठ किलोचं फळ जर समजा आज साठ सत्तर दिवसाला तयार होत असेल, सत्तर दिवसाचा प्लॉट आहे,
आज साठ दिवसाचा
नाही, बासष्ट दिवस झाले.
साठ दिवसाचा प्लॉट आहे.
साठ दिवसाचा प्लॉट.
काही लोकांना साठ दिवसाला सेटिंग सुद्धा नाही, म्हणजे फळं आत्ता लागतायत साठ साठ दिवसाला, तर इथं आपल्याला आठ किलोचं सात किलोचं फळ मिळते. हे खोटे म्हणजे जे पुरावे लोक सांगतात की साठ दिवसात प्लॉट हार्वेस्ट होतो आणि हे होतो, हे खोटं नाही आहे, हे सत्यता आहे.
हां. समोरच आहे.
फक्त पहिली सेटिंग होणे आवश्यक आहे आणि ती जर आपण साध्य केली तर प्लॉट हा सत्तर ऐंशी दिवसाला नक्की हार्वेस्ट होतो. तर एवढं मला सांगायचं होतं. यात तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सांगाल मग आता?
नाही, फोकस कंपनीचे प्रोडक्ट आहेत, एक नंबर आहेत.
हंड्रेड पर्सेंट बायोलॉजिकल प्रोडक्ट आहे.
हां, आणि रिझल्ट आहे.
सेटिंगमध्ये असताना सुद्धा याला मारलं तरी काहीही परिणाम होत नाही.
हां. नाही.
नाहीतर जनरल काय होतं की मधमाशी हे दुसरे केमिकलयुक्त मारलं तर निघून जाते, सेटिंग लेट होते, तर तसला काही परिणाम यात जाणवत नाही, बरोबर आहे.
येत नाही. येत नाही, हो. होत नाही. काहीच नाही, काहीच नाही. हो.
तर सगळ्या शेतकऱ्यांनी आवर्जून हे प्रोडक्ट वापरावेत. हे सगळे प्रोडक्ट फक्त वॉटरमेलन किंवा मिरचीसाठीच आहेत का? तर नाही, सोयाबीनसाठी आहे, तुमच्या कॉटनसाठी आहे.
नाही नाही, सर्व काही.
सोयाबीनला फ्लॉवर सेटिंग होत नसेल तर जर ओटू आपण मारलं त्याच्यामध्ये तर सुरुवातीलाच आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरच्या शेंगा आपल्याला मिळू शकतात. तर धन्यवाद. आपण तिथं बसू आता थोडंसं आणि नंतर मग प्रोडक्टचं नॉलेज घेऊ.